बातमी आहे पुण्यातल्या ड्रंक अँड ड्राईव्ह केस संदर्भातली. सुरेंद्र अग्रवाल या आरोपीच्या पोलीस कोठडीत अठ्ठावीस मे पर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवालला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आरोपीवर यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत अशी ही माहिती मिळतेय. सरकारी वकिलांनी या संदर्भात कोर्टात युक्तिवाद केला आणि त्यानंतर अठ्ठावीस मे पर्यंत सुरेंद्र अग्रवालला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सुरेंद्र अग्रवालनं ड्रायव्हरला डांबल्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवाल हा अल्पवयीन आरोपीचा आजोबा आहे. तेव्हा विशाल अग्रवाल पाठोपाठ आज सुरेंद्र अग्रवालला देखील अटक करण्यात आली. सुरेंद्र अग्रवाल हा अल्पवयीन आरोपीचा आजोबा आहे. त्यानं ड्रायव्हरला धमकावलेलं होतं, सोबतच त्याला बंगल्यात डांबून ठेवलेलं होतं. थेट जाऊयात पुण्याला, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्यासोबत आहेत. अरुण, सुरेंद्र अग्रवालला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली अशी माहिती मिळतेय. कोर्टात नेमकं काय काय घडलं सुनावणी दरम्यान?
सुरेंद्र अग्रवाल संदर्भात दोन्ही बाजू कोर्टाने ऐकून घेतलेल्या आहेत. एकतर सरकारी पक्षाच्या वतीनं सुरेंद्र अग्रवालला कमीत कमी सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी विनंती कोर्टाला करण्यात आलेली होती. सुरेंद्र अग्रवालच्या घरून जे सीसीटीव्ही फुटेज मिळालेलं आहे त्याचा डी व्ही आरमध्ये छेडछाड करण्यात आलेली आहे.
हम्म
सुरेंद्र अग्रवालनी ड्रायव्हर म्हणजे जो फिर्यादी ड्रायव्हर आहे त्याचा मोबाईल हा ताब्यात त्यांनी घेतला होता, तो त्याला स्वतःहून परत दिलेला नाही. त्या मोबाईल चा डेटा जो आहे त्याचा अनालिसिस करायचा आहे.
हम्म
याशिवाय या गुन्ह्यामध्ये आणखी कोणी सहभागी आहेत का? सुरेंद्र अग्रवालचा मुलगा म्हणजे अल्पवयीन मुलाचा वडील जो विशाल अग्रवाल जो आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहे तो या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे, आरोपी आहे.
हम्म
त्यामुळे त्या दोघांचा समोरासमोर तपास करायचा आहे. तर यासाठी म्हणून त्याची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी सरकारी पक्षाच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र बचाव पक्षाच्या वतीनं काही मुद्दे ठेवण्यात आले. त्यामध्ये की सुरेंद्र अग्रवाल हा सत्याहत्तर वर्षाचा ज्येष्ठ नागरिक आहे, त्याला अनेक आजार आहेत, त्याला मेंदूचा आजार आहे, त्याशिवाय त्याला पॅरालिसिसचा झटका देखील येऊन गेलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की हा असा गुन्हा आहे ज्यामध्ये आजोबा, वडील आणि नातू असे तिघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर अशी परिस्थिती असताना सुरेंद्र अग्रवालची पोलीस कोठडी घेण्याची आवश्यकता नाही, त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात यावी आणि त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा पोलीस चौकशीसाठी त्याला त्याच्याकडे जाऊ शकतात, पाहिजे त्या गोष्टीत सहकार्य करण्याची तयारी आहे.
हो
त्यामुळे आम्हाला पोलीस कोठडी देऊ नये अशी मागणी, अशी विनंती बचाव पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
हम्म हम्म
मात्र न्यायालयानं हा गुन्हा जो आहे तो संपूर्णपणे वेगळा गुन्हा आहे, स्वतंत्र गुन्हा आहे आणि परिस्थितीजन्य बाबी लक्षात घेता सुरेंद्र अग्रवालला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात देण्याचे आदेश दिलेले आहेत.
निश्चित अरुण, यासोबत हे देखील सांगाल प्रेक्षकांना कळावं यासाठी, ड्रायव्हरने नेमका काय जबाब देण्यात आलेला होता ज्याच्यामुळे सुरेंद्र अग्रवाल अडचणीत आला?
ह्या एकूण संपूर्ण म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ही अतिशय महत्त्वाची फिर्याद आहे, कारण हा ड्रायव्हर जो त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्या गाडीमध्ये होता आणि स्वतःला म्हणजे त्या दिवशी तो गाडी चालवत नव्हता, गाडी हा मुलगा जो अल्पवयीन मुलगा चालवत होता आणि असं असताना या ड्रायव्हरनी स्वतःहून त्याच्या मुलाची केस या अंगावरती घ्यावी, गुन्हा अंगावरती घ्यावा आणि त्यासाठी ड्रायव्हरला सुरुवातीला आमिष दाखवण्यात आलं, त्यानंतर त्याला धमकावण्यात आलं. ड्रायव्हर ज्यावेळेस येरवडा पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला त्यावेळी त्याला हे आरोपी स्वतःच्या घरी बंगल्यावरती घेऊन गेले, तिथे त्याला धमकावलं, तू हा गुन्हा स्वतःच्या अंगावर घे नाहीतर तुला बघून घेऊ, अगदी म्हणजे ह्या कदाचित जीवे मारण्याची धमकी दिली देखील दिली गेली असावी अशी शक्यता आहे. आणि त्यामुळे ड्रायव्हरनी स्वतःच्या जबाबामध्ये येरवडा पोलीस स्टेशनमध्ये असं सांगितलं की माझ्यावरती अशा अशा पद्धतीनं यांच्याकडून धमकावण्याचा प्रकार घडलेला आहे आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
आता आपण पाहतो आहोत की सुरेंद्र अग्रवाल ज्याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे त्याला पोलिसांच्या गाडीमधून बाहेर घेऊन नेलं जात आहे.
हम्म हम्म
आता काही वेळापूर्वी असं म्हटलं की आता हे संबंधित विभागाचे अधिकारी आहेत, मात्र दुसऱ्या म्हणजे आपण बघतो की कोर्टामध्ये आज सुट्टीचं कोर्ट आहे आणि तिथे ही सुनावणी झाली आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठा आहे. सुरेंद्र अग्रवालची सुनावणी झाल्यानंतर त्याला आता पोलीस कोठडीत नेण्यात येईल.
निश्चित
आपण जसं आता सांगितलं की अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. फिर्यादीने जे म्हणजे ड्रायव्हर आहे त्यांनी केलेल्या तक्रारी खूप गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याची दखल पोलिसांकडून आता घेतली गेली आहे. सुरेंद्र अग्रवाल पोलिसांच्या अटकेत आहे, तर विशाल अग्रवाल जो न्यायालयीन कोठडीत आहे तो देखील एक आरोपी आहे, त्याला देखील कदाचित या ठिकाणी पोलीस ताब्यात घेऊ शकतात.
नक्कीच.
आता आपण कोर्टाच्या परिसरात सुरू असलेली ही धावपळ बघतो आहोत. पोलीस कर्मचारी जे आहेत, जवान जे आहेत ते गाडीच्या समोर येत आहेत आणि स्वाभाविकपणे अतिशय संवेदनशील हा गुन्हा आहे, संवेदनशील हे प्रकरण आहे.
हम्म हम्म
गेल्याच आठवड्यात विशाल अग्रवालला याच कोर्टामध्ये हजर केलं जात असताना त्याच्यावरती शाईफेकीचा प्रकार देखील घडला होता. तर अशी घटना टाळण्यासाठी म्हणून पोलीस कशा पद्धतीनं ते खबरदारी घेतात हे आपल्या लक्षात येईल.
हम्म हम्म
पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्या समोर जात आहेत आणि त्याशिवाय मागे एक पिंजऱ्याची गाडी आहे. तर सुरेंद्र अग्रवाल कदाचित आरोपी जो आहे तो त्या गाडीत असण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म
मोठं पोलीस पथक त्याच्यासोबत आहे आणि तो या पिंजरा गाडी जी आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की सुरेंद्र अग्रवालला आता नेण्यात आलेला आहे आणि पोलीस आता पुढे सुरेंद्र अग्रवालची त्यांना पाहिजे त्या गोष्टीसाठी म्हणून म्हणजे ज्यासाठी म्हणून त्याची पोलीस कोठडी मागण्यात आली तशी चौकशी करतील आणि पुन्हा मंगळवारी त्याला याच कोर्टामध्ये हजर केलं जाईल.
निश्चित. तेव्हा बाप, लेक, आजोबा तिघेही या प्रकरणामध्ये आता चांगलेच अडचणीत सापडल्याचं बघायला मिळतंय. अरुण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.